हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सर्वांचे स्वागत आहे माझं Swami Krupa या चॅनेलवर. तर आज आम्ही निघालो आहोत भव्य अशा दिंडीमध्ये सामील होण्यासाठी. स्वामी केंद्रामार्फत आम्हाला या दिंडीमध्ये सामील होण्याची संधी मिळाली, त्यामुळे आम्ही खूपच उत्साही आहोत. तर तुम्ही आता इथे बघू शकता किती मोठ्या प्रमाणात सर्व महिला एकत्र आलेल्या आहेत व या दिंडीमध्ये सहभागी झालेल्या आहेत. इथून पुढे तुम्ही बघू शकता. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा, कमेंट करायला विसरू नका. तर हे पाहू शकता तुम्ही स्क्रीनवर. तर तुम्हाला स्क्रीनवर कोण कोण दिसत आहे नक्की सांगा कमेंट करून. बघा, ओळखतंय का तुम्ही? तर भव्य अशा या टाळांच्या गजरात हरिनामाचा सप्ताह व दिंडीचं आयोजन केलं होतं इचलकरंजीमध्ये. त्यामध्ये सहभागी होण्याची संधी मिळाल्याबद्दल आम्ही सर्व महिला खूप खुश होतो. किती उत्साह आहे बघा सर्वांमध्ये. आम्ही घरातून सकाळी नऊ वाजता बाहेर पडलेलो व घरी जायला आम्हाला दुपारचे दोन वाजले होते. तर हरिनामांचा गजर झाल्यानंतर, हरिपाठाचे पठण झाल्यानंतर आम्ही दिंडीला सुरुवात केली व सर्व महिला मिळून अशा वेगवेगळ्या कार्यक्रमामुळे महिला आपल्या घरातील काम बाजूला ठेवून स्वतःसाठी वेळ देऊन अशा कार्यक्रमात सहभागी होतात. खूप छान वाटलं त्या दिवशी आम्हाला. खूप छान असं आवरून सर्व महिला यामध्ये सहभाग झालेल्या होत्या. प्रत्येकाने वेगवेगळी वेशभूषा वगैरे केली होती. दुपारचं ऊन खूप लागत होत तरीही सर्व महिला अगदी उत्साही होत्या. बघू शकता तुम्ही किती छान आवरून वेशभूषा करून वेगवेगळ्या तयार होत्या सर्वजण. आणि इथे पहा, या ताईंनी खूप छान असं विठ्ठलाचं रूप धारण केलं. विठ्ठल रुक्मिणी यांचं वेशभूषा केली होती. खूपच मस्त, खूप छान दिसत होता त्या. तुम्हाला देखील कसं वाटतं सांगा नक्की कमेंट करून. धन्यवाद सर्वांना.